तिरुपती बालाजीला गेल्यानंतर आपल्या एका मित्रासोबत घडलेला बालाजीचा एक चमत्कार आज आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, हरे कृष्णा, गोविंदा गोविंदा. मंडळी, या जगामध्ये अजिबात देव नाही असं म्हणणाऱ्या लोकांसाठी खास आजचा प्रसंग, कारण साक्षात त्या भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा देणारा एक अनोखा प्रसंग घेऊन मी तुमच्या भेटीला आलोय. मंडळी, एका मित्रासोबत घडलेला हा प्रसंग आहे आणि तिरुपती बालाजीला गेल्यानंतर भगवान बालाजीचा हा चमत्कार त्याच्यासोबत घडून आला. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे. मंडळी, तिरुपती बालाजीला आपल्या इकडूनही दरवर्षी बरीचशी लोक जातात आणि एक श्रीमंत मंदिर म्हणून बालाजीचं मंदिर प्रसिद्ध आहे. साधारणतः 10 ते 12 टन एवढं सोनं त्या मंदिरामध्ये आहे आणि याच्यावरून आपण कल्पना करू शकतो की किती विस्तीर्ण अशा प्रकारचं ते मंदिर असेल. दरवर्षी आपल्या इकडूनही लोक जातात आणि भगवान बालाजीला आपले जे केस आहे ते केस अर्पण करतात. खरं तर आपला जो अहंकार आहे, सगळं काही सर्वस्व त्या ठिकाणी आपण विसरून जातो आणि भगवंताच्या त्या दर्शन रांगेमध्ये आपण लीन होतो. त्या मित्रासोबत घडलेला बालाजीचा चमत्कार असा की 2-3 वर्षामधून तरी तो बालाजीला दर्शनासाठी जायचा आणि यावेळी जाण्यापूर्वी त्यानं मनाशी खूनगाठ बांधली की काही जरी झालं तरी यावर्षी त्या ठिकाणी दर्शनाला गेल्यानंतर 3 वेळा त्या ज्या पायऱ्या आहेत, तो डोंगर आहे, तो चढून वरती जायचं आणि परत खालती यायचं, असं 3 वेळा आपण दर्शन घ्यायचं. तो मंडळी त्या ठिकाणी दर्शनासाठी पोहोचला आणि त्या पायऱ्या चढून तो वरती पहिल्यांदा जाऊ लागला. मंडळी, साधारणतः 3500 एवढ्या त्या पायऱ्या आहेत आणि ते जे अंतर आहे ते 12 किलोमीटर अंतर साधारणतः चालत पार करावं लागतं. आणि या मित्रानं ठरवलेलं होतं की 3 वेळा आपण वरती जायचं आणि परत खाली यायचं. तर ही पहिली वेळ होती. तो दर्शनासाठी त्या रांगेमधून तो वरती जाऊ लागला. काही वेळामध्ये तो वरती पोचला, दर्शन वगैरे घेतलं आणि तो परत खाली येऊ लागला. परत तो खाली आला आणि पायथ्याशी आल्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली आणि लगेच तो दुसऱ्या वेळेस परत वरती जाऊ लागला. बघा मंडळी, साधारणतः 3500 इतक्या त्या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या चढून तो दुसऱ्या वेळेसही वरती जाऊ लागला. आता मात्र थोडासा थकलेला होता, परंतु त्यानं मनाशी निश्चय केलेला की काही जरी झालं तरी 3 वेळा वरती चढून जायचं. आता दुसऱ्या वेळेसही तो वरती गेला आणि वरती जाऊन परत खालती आला. बघा मंडळी, आपण कल्पना करू शकतो की 12 किलोमीटरचं ते अंतर आणि साधारणतः 3500 इतक्या त्या पायऱ्या.
तो डोंगर चढून तो दुसऱ्या वेळेसही खाली उतरला आणि यावेळी मात्र तो खूपच थकलेला होता. त्यानं साधारणतः 2-3 तास विश्रांती घेतली आणि त्याच्यानंतर अगदी मनाशी त्यानं ठरवल्याप्रमाणे तिसऱ्या वेळेस तो वरती जाऊ लागला. आणि जात असताना साधारणतः अर्धा एक किलोमीटर एवढं अंतर चालून तो वरती गेला. आणि वरती गेल्यानंतर काय आश्चर्य मंडळी, त्या पायऱ्याच्याच बाजूला असणाऱ्या कठड्यावरती एक काळ्या कुठ्ठ रंगाचा असा एक माणूस, अगदी हाताने अंगाने अगदी धडधाकट असा माणूस त्या ठिकाणी त्या कठड्यावरती झोपलेला होता. आणि झोपलेला असताना साक्षात भगवान विष्णू ज्या पद्धतीने बसतात, एक हात बाजूला ठेवून ज्या पद्धतीनं ते झोपतात त्या पद्धतीनं तो काळा कुठ्ठ असा माणूस होता. आणि त्या माणसानं मित्राला विचारलं की भूक लागली आहे, खाण्यासाठी काय आहे का? तेव्हा तो बोलला की नाही. कारण मंडळी त्याच्या मनामध्ये कधीही आले नव्हतं की हा जो माणूस आहे हा साधारण माणूस असेल असं त्याला वाटलं की तो म्हटला नाही. त्याच्यानंतर तो मित्र वरती जाऊ लागला. तेवढ्यात त्या बाजूला बसलेल्या माणसानं विचारलं, अरे पिण्यासाठी पाणी तरी आहे का? तेव्हा तो बोलला की आहे पाणी. आणि पाठीला अडकवलेली शाक त्यानं बाजूला काढली, त्याच्यामधून असणारी बिसलरीची बाटली ते पाणी त्या माणसाच्या हातामध्ये दिलं. त्याने गटागटा 2-3 गोटामध्ये अर्धी बाटली संपवली आणि परत टोपण लावून ती बाटली त्या मित्राकडे दिली. आणि त्याने ती बाटली बॅगमध्ये ठेवली, शॅकमध्ये ठेवली आणि शॅक खांद्यावरती अडकवून तो परत 2-3 पावले 2-3 पायऱ्या चढून वरती गेला. आणि परत त्याच्या लक्षामध्ये आलं की अरेच्चा, त्या व्यक्तीनं आपल्याला विचारलं होतं की खाण्यासाठी काय आहे का. त्याच्या लक्षामध्ये आलं की आपल्या बॅगेमध्ये काही संत्रे आहेत, हे त्याच्या लक्षामध्ये आलं. आणि 1-2 संत्र्या द्याव्यात म्हणून त्याने पाठीवरची बॅग बाजूला काढली आणि पाठीमागे वळून बघितलं. बघतो तर काय आश्चर्य मंडळी, त्या ठिकाणी तो बसलेला काळ्या कुठ्ठ रंगाचा तो धडधाकट माणूस त्या ठिकाणी तो नव्हताच. खरं तर मंडळी बाजूला जाण्यासाठी वाट नाही. आणि वरतीही बघितलं तर काही क्षणार्धात अगदी 30 ते 40 सेकंदामध्ये घडलेला हा सगळा प्रकार आणि हा चमत्कार होता. आता मात्र तो समजून चुकला होता. तो स्वतःला दोष देत होता की साक्षात भगवान बालाजीनं मला दर्शन दिलं असं म्हणायला हरकत नाही. तो मनाला आतून खाऊ लागला की अरेच्या, मीच मूर्ख आहे, मी साक्षात माझ्या देवाला, माझ्या परमेश्वराला, भगवंताला ओळखायला चुकलो. त्यानं दूरवरती आणखीन 100-200 पायऱ्या खाली उतरून पाहिल्या, तो माणूस त्याला कुठेच दिसला नाही. नंतर वरती गेला, भगवान बालाजीचं दर्शन घेतलं आणि खरंच त्या व्यक्तीनं सांगत असताना त्या मित्रानं मला अगदी मनापासून हा प्रसंग सांगितला मंडळी की अगदी धन्य तो झाला. तर बघा मंडळी, ज्याच्या अंतःकरणामध्ये भक्तिभाव आणि श्रद्धाभाव आहे अशा निष्पाप आणि निरागस भक्ताला परमेश्वर अशा पद्धतीने दर्शन देतो. असे प्रसंग अनेक भक्तांनी मला सांगितलेले आहेत. तर खरंच या जगामध्ये देव आहे की नाही हा प्रसंग बघितल्यानंतर हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. खरंच मंडळी, या जगामध्ये देव आहे आणि त्या तिरुपती बालाजीचे अनेक रहस्य आहेत. खरं तर मीही वैयक्तिक त्या ठिकाणी गेलेलो नाही. त्या ठिकाणी अद्भुत असं एक रहस्य तुम्हाला आज सांगतो की त्या ठिकाणी त्या गाभाऱ्याच्या बाहेर त्या मंदिरामध्ये एक दिवा लावलेला आहे, एक वात अशी तेवत आहे, पेटती वात आहे आणि तो दिवा कोणी लावला आणि कधी लावला हे खरं तर रहस्यच आहे, हे कोणालाही माहिती नाही. परंतु एक विशेष गोष्ट अशी की त्या दिव्यामध्ये तेल नाही ना तूप नाही ना कोणतं इंधन नाही, आपोआप तो दिवा त्या ठिकाणी तेवत आहे, पेटलेला तो दिवा कधीही विझत नाही. तर असे अनेक रहस्य आपल्याला त्या भगवंताचे बघायला भेटतील. तर धन्यवाद मंडळी. आजचा प्रसंग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.